Pranjali's Kitchenमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
कुडकुडत्या थंडीमध्ये संध्याकाळच्या जेवणासाठी अतिशय पौष्टिक अशी गरमागरम वाफाळलेली बाजरीची खिचडी आणि त्यावरती मस्त अशी तुपाची धार. पाहूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. आज करूयात बाजरीची खिचडी. त्यासाठी मी इथं एक वाटी बाजरी स्वच्छ निवडून घेतली होती आणि ही आपल्याला स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आणि जर एक वाटी बाजरी घेतली असेल तर त्यासाठी अर्धी वाटी पिवळी मुगाची डाळ लागेल आपल्याला. ही भिजत ठेवायची काहीच गरज नाही, फक्त धुवून घ्यायची आपल्याला. ही बाजरी मी आदल्या दिवशी रात्री रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून घेतली. तुम्हाला जर तेवढा वेळ नसेल किंवा रात्रभर भिजवणं शक्य नसेल तर कमीत कमी पाच ते सहा तास ही बाजरी भिजवावी लागेल. सकाळी जर ही बाजरी भिजवली तर संध्याकाळसाठी तुम्ही ही खिचडी तयार करू शकता. तर भिजलेली बाजरी आपल्याला एका कुकरमध्ये घ्यायची आहे आणि त्यामध्ये जी डाळ आपण धुवून घेतलेली आहे ती पण टाकून घेऊयात. यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हळद आणि मीठ सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याचे सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायचे. बाजरी एकदम मऊ शिजली गेली पाहिजे, त्यासाठी त्यामध्ये पाणी हे जास्त टाकायचं आहे आणि शिट्ट्यासुद्धा एखादी दुसरी शिट्टी जास्त करून घ्यायची. आता माझा कुकर झाले, कुकरसुद्धा आता गार झाले. आता बाजरी आपली शिजली की नाही ते बघूयात आपण. हे बघा, अशी एकदम मऊ झाली पाहिजे बाजरी. बाजरी मऊ शिजण्यासाठी ती पाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सहा तास तरी भिजली पाहिजे. आता इथं बाजरी छान शिजली गेली आहे. आता आपण खिचडीची तयारी करूयात. त्यासाठी मी इथं फरसबी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बटाटा, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातल्या कमी जास्त करू शकता. तर गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर एक चमचा हिंग टाकायचं. हिंग टाकल्यामुळं खिचडीला खूप छान चव येते. त्यानंतर थोडेसे जिरे टाकूयात आणि सगळ्यात आधी आपल्याला लसूण आणि अद्रक टाकायचं आहे. लसूण मी असे हे उभे काप करून घेतलेले आहेत, ते खातेवेळी दाताखाली येतात त्यामुळे ते छान लागतात.
लसणानंतर लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा परतला गेला की लगेचच आपण यामध्ये हिरवी मिरची टाकूयात. हिरवी मिरचीसुद्धा अशी उभी कट करून घ्यायची, त्यामुळे त्याचा फ्लेवर खिचडीमध्ये छान उतरतो आणि टेस्टसुद्धा मस्त लागते. आता जे बाकीच्या उरलेल्या भाज्या आहेत ते सगळे आपण इथे टाकून घेऊयात. फरसबी, बटाटा, टोमॅटो सगळं एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे ह्या भाज्या लवकर परतल्या जातील. बटाटा आणि फरसबी इथे आपल्याला पन्नास ते साठ टक्के तेलावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता बघा बटाटा आपण मऊ झाला आहे की नाही ते चेक करूयात, कारण सगळ्यात जास्त वेळ बटाट्यालाच लागतो. हे बघा आता बटाटा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता इथेच आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी एक चमचा हळदी टाकूयात, त्यानंतर गरम मसाला एक ते दीड चमचा टाकायचा आहे, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं तिखट. हे सगळे एकदा मिक्स करून घेऊयात. दोन मिनिटांसाठी परत एकदा हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आपल्या ह्या सगळ्या भाज्याला लागले पाहिजेत. आणि आता जी आपली उकडलेली बाजरी आहे ती लगेच आपण कढईमध्ये टाकून घेऊयात. त्याच कुकरमध्ये परत एक ग्लास मी पाणी गरम करून घेतलं होतं आणि ते गरम पाणी परत आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला कितपत पातळ हवे, घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, किंवा जर कुकर लावतेवेळी तुमची बाजरी व्यवस्थित शिजली गेली नसेल तर ती तुम्ही इथं शिजवू शकता. आणि परत एकदा आपण थोडंसं मीठ टाकूयात. याआधी भाज्या तेलामध्ये ज्यावेळेस आपण परतत होतो तेव्हा पण थोडं मीठ टाकलेलं आहे आणि आता थोडंसं मीठ टाकूयात. बघा एक दहा मिनिट आपल्याला हे कमी गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता यामधल्या जे भाज्या आहेत ते सगळ्या छान शिजली आहेत. बाजरीसुद्धा आणखीन थोडी मऊ झालेली आहे. हे बघा इथे आपली खिचडी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूयात. ही खिचडी आता तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, पण जसं जसं ही गार होईल तसं तसं ही घट्ट होते आणि खायला तर इतकी चवदार लागते. यावरती एक चमचा फक्त तुपाची धार पाहिजे बस. आता मी गॅस बंद करते आणि गरमागरम ही बाजरीची खिचडी खाण्यासाठी घेऊयात. बाजरी ही आपल्या शरीरासाठी उष्ण असते आणि थंडीच्या दिवसामध्ये ही बाजरीची खिचडी आवर्जून करावी आणि खावी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.